मित्रांनो आज मित्रांनो आजची शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली आणि शुभम दादा भेटले. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय बोलताय दादा आजच्या शर्यतीबद्दल?
आजच्या शर्यत म्हणजे आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली. आनंद तारखेचा वादल आणि त्या साईडला होता कोलिकोपचा चिक्या, अं, मथुर आणि आतिश पाटीलचा सुंदर.
हम्म.
शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली. आमचे प्रेमाचे संबंध जसे होते तसे राहतील.
ओके, बरोबर दादा, कारण का आपण मागच्या वेळी पण बघितलं आनंद दादा तारेकर यांचं सु- अं, वादळ आपल्या सोबत पण पळालेला पायऱ्यामध्ये आणि याच्या पुढे पण नियोजन होणार आहे.
हो, भरपूर वेळा आनंद याच्या पुढे पण नियोजन होणार आहे. अं, आपली शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली.
दादा, आदत किंग सुंदर बद्दल काय बोलताय? कारण का मथुरला सात सात बरोबर दिली आणि एकदम मस्त पळाली गाडी.
अं, आतिश पाटील यांचा सुंदर खूप छान पळतोय. अं, भरपूर दिवस मी बघत होतो, बैल चांगला पळतोय, त्याच्यामुळेच आम्ही हा पैरा केला आज.
ओके दादा, सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बारा तारखेचा, बारा तारखेला घाटावर कोरेगाव हिंदकेसरी हा म्हणजे मानाचं मैदान आहे, तिथे आपल्याला मथुर दिसेल का नाही?
अं, तिथे तिथे बैल आपला नाही पळणार आहे, कारण असं की आता बैल तीन मैदानाला तिकडे पळाला, त्याच्यामुळे थोडा बैल तीन फेरे पळून थोडासा वीक झालेला आहे, त्याच्यामुळे आपला बैल बारा तारखेला पळणार नाही आणि ऊन पण थोडा जास्त आहे, त्याच्यामुळे असं ठरवलंय की बैल बारा तारखेला नाही पळणार, बैल आता मुंबईलाच पळणार.
लोकांना तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. मुंबईला थोडं.
पूर्ण आता एक महिना राहिला फक्त आपल्या मुंबईचा, तेवढी सीझनभर इथंच बैल पळणार. अठरा जूनला बैलाचा बर्थडे असतो मथुरचा, अठरा जून नंतरच घाटावर बैल जाणार.
ओके ओके, म्हणजे तोपर्यंत आपल्याला मुंबईमध्येच बघायला भेटेल, कारण का आता खूप कमी मैदान राहिलेत आपल्याकडे, पण जेमतेम महिना पण नाही राहिला, त्याच्यामुळे आपल्याला इथेच बघायला भेटेल.
मुंबईमध्येच बघायला भेट इथेच इथेच आता, कारण की एक पंधरा वीस दिवस राहिले तेवढेच आता इथंच आपली हाऊस करायची, नंतर बैल तिकडे पाठवून द्यायचे.
अं, बरोबर. आणि दादा, अं, सगळी जण राहुल दादा या मैदानामध्ये येण्याची वाट बघतात, काय बोलताय?
अं, दादा येतील मैदानात, पण आता इलेक्शनची गडबड आहे, त्याच्यामुळे जरा दादा व्यस्त आहेत, दिसतील लवकरच.
अं, नक- नक्कीच दादा, अशाच जो तुम्हाला आनंद देतोय ना मथुर, आणि या आज पण तुमच्या सभोवताली ही पब्लिक होती, ही छोटी छोटी मुलं होती, त्यांच्याबद्दल काय बोलताय?
अं, मथुरच्या मुळे आम्हाला सर्वांना प्रेम भेटतोय. मथुरने आज आमचं खूप नाव केलंय.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा येणाऱ्या काळामध्ये. असंच तुमचं आणि तुमच्या संपूर्ण परिवाराचं तसेच राहुल दादांचं सर्वांचं मान ठेवतोय मथुर आणि असाच तुम्हाला सन्मान देतोय, त्याबद्दल खूप सारे शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.